श्री swami samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 17 सप्टेंबर रोजी पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे आणि हा पितृपक्ष 2 ऑक्टोबर 2024 पर्यंत असणार आहे. पितृपक्ष आपल्या कुटुंबातील मृत्यू झालेल्या लोकांसाठी म्हणजेच पितरांसाठी समर्पित असतो. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असंही म्हणतात. पितरांची पूजा करणं श्राद्ध पक्षामध्ये अतिशय शुभ मानलं जातं. पितृपक्षादरम्यान आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती येतात अशी एक धार्मिक धारणा आहे. त्यामुळे या दिवसामध्ये श्राद्ध, तर्पण, पिंडदान वगैरे करण्याची परंपरा आहे. तर 17 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत पितृपक्षामध्ये घरात जर तुम्हाला या काही गोष्टी दिसल्या तर समजून जा की तुमचे Pitru जवळपासच आहेत. या काही संकेतांकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं नाही आणि ह्या वस्तू जर तुम्हाला आढळल्या तर त्यासाठी तुम्हाला काय उपाय करायचे आहेत, काय सेवा करायच्या आहेत हे देखील मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर सांगितल्याप्रमाणे Pitru हे पितृपक्षामध्ये पृथ्वीवरती आलेले असतात. त्यांना संतुष्ट करण्यासाठी काही उपाय किंवा सेवा पितरांसाठी करायच्या असतात. पितृदोष हा शास्त्रामध्ये अत्यंत घातक मानला गेला आहे. त्याचे दुष्परिणाम कुटुंबातील अनेक पिढ्यांना हानी पोहोचवतात. असं म्हटलं जातं की कामामध्ये वारंवार अडथळे येत असतील, मेहनत आणि प्रामाणिकपणा असूनही अपयश येत असेल तर ही पितृदोषाची लक्षणं आहेत. याशिवाय आकस्मिक अपघाताला बळी पडणं किंवा अचानक आजारपणामुळे आपले सर्व पैसे गमावणं हे देखील पितृदोषाचं एक कारण मानलं जातं. घरामध्ये काही ना काही भांडणं होणं सामान्य गोष्ट आहे, परंतु पितृपक्षामध्ये पती पत्नी किंवा कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद वाढला तर ते चांगलं मानलं जात नाही. पितृदोषामुळे घरामध्ये संकट येतात असं मानलं जातं. तर पितृपक्षामध्ये आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि या पितृपक्षाच्या काळामध्ये त्यांच्या श्राद्ध तिथीनुसार त्यांचं श्राद्ध करावं लागतं. पिंडदान, तर्पण केल्यामुळे ते तृप्त होतात आणि आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देतात. या व्यतिरिक्त तुमचे Pitru जर तुमच्यावरती संतुष्ट असतील तर असे काही संकेत ते आपल्याला देतात, त्यामुळे आपल्याला देखील पितरांची जाणीव होत असते. आणि याशिवाय जर Pitru तुमच्यावरती रागावलेले असतील, ते असंतुष्ट असतील किंवा ते तृप्त झालेले नसतील तर असे काही संकेत तुम्हाला घरामध्ये मिळतात, ज्यामुळे तुम्हाला कळतं की तुमचे Pitru हे तुमच्यावरती रागावलेले आहेत.
म्हणूनच या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये काही संकेत जर तुम्हाला मिळाले तर त्याकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं नाही. आता पितरांची सेवा ही प्रत्येकाला करावी लागते. एक मुलगी जेव्हा सासरी येते तेव्हा ती तिच्यासोबत असलेले पितृदोष देखील सोबत घेऊन येत असते, कारण मुलगी दोन्ही कुळाचा म्हणजे सासर आणि माहेरचा उद्धार करत असते. याशिवाय तुमचे आई-वडील हयात आहेत, तुमचे सासू सासरे हयात आहेत, तरी देखील तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. म्हणूनच तुमच्या आई-वडिलांच्या हातून देखील पितरांची सेवा होईल याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. त्या त्या तिथींना तुमच्या आजी आजोबांचं किंवा पणजोबांचं त्यांना श्राद्ध घालायला सांगायचं आहे. आता या व्यतिरिक्त काही असे संकेत जे आहेत ते तुम्हाला पितृपक्षामध्ये दिसत असतात, ज्यामध्ये घरामध्ये अशा काही गोष्टी घडतात ज्यामुळे तुम्हाला तुमच्या पितरांची जाणीव तुमच्या घरामध्ये होते. तर पहा, पितृपक्षामध्ये तुमच्या घरामध्ये जर अचानक लाल मुंग्या जर निघाल्या तर या संकेताकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं नाही. वर्षभर लाल रंगाच्या मुंग्या किंवा काळ्या रंगाच्या मुंग्या घरामध्ये येणं ही सामान्य बाब आहे. पण पितृपक्षामध्ये अचानक जर तुमच्या घरामध्ये लाल रंगाच्या मुंग्या तुम्हाला दिसल्या तर त्या तुम्हाला मारायच्या नाहीत. त्यांना तुम्हाला साखर टाकायची आहे किंवा जे आपण पीठ गव्हाचं वापरतो त्या गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर मिसळून ते तुम्हाला मुंग्यांना खायला घालायचं आहे. यामुळे तुमचे Pitru तृप्त होतील, कारण ते मुंग्यांच्या स्वरूपात तुम्हाला भेटायला आले असू शकतात. त्यामुळे पितृपक्षामध्ये या संकेताकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं नाही. मुंग्याच नाही तर इतर कोणत्याही प्राणी पक्ष्यांना तुम्हाला पितृपक्षाच्या काळामध्ये त्रास द्यायचा नाही, कारण अनेक योनीच्या रूपांमध्ये Pitru हे तुम्हाला भेटायला आलेले असतात. त्यानंतरचा दुसरा संकेत, जर पितृपक्षापूर्वी तुमच्या घराच्या आसपास किंवा तुमच्या घरामध्ये पिंपळाच्या झाडाची अचानक वाढ होणं किंवा अचानकपणे पिंपळाचं छोटंसं रोप उगवणं हे देखील अशुभ मानलं जातं. या घटनांमधून पूर्वजांची नाराजी दिसून येते असं मानलं जातं. याचा धन, सुख, समृद्धी आणि संततीवरती वाईट परिणाम होतो. जर असं पिंपळाचं रोप तुमच्या घराच्या आसपास उगवलेलं असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकून ते पाणी तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करत अर्पण करायचं आहे. याशिवाय तुम्हाला तिथे बसून मोहरीच्या तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. या व्यतिरिक्त तुमच्या घराच्या अंगणात असलेली तुळस बघा, हिरवीगार असलेली तुळस जर पितृपक्षाच्या काळामध्ये कोमेजून गेली किंवा ती सुकली तर हे देखील अतिशय अशुभ लक्षण मानलं जातं. याचा अर्थ तुमचे Pitru तुमच्यावरती नाराज आहेत, ते अतृप्त आहेत, त्यांना तुम्हाला तृप्त करायचं आहे. मग अशी सुकलेली तुळस जर तुम्हाला दिसली, आता तुळस सुकलेली आहे तर ती तुम्हाला काढून टाकावी लागेल, नवीन तुळस ही तुम्हाला लावावी लागेल. पण त्याचबरोबर पितरांना संतुष्ट करण्यासाठी पितरांच्या श्राद्ध तिथीवरती तुम्हाला पितरांचं श्राद्ध घालायचं आहे, ब्राह्मणांना अन्नदान करायचं आहे. अन्न, वस्त्रदान याशिवाय तुम्हाला कावळ्याला, गाईला आणि कुत्र्याला देखील खायला घालायचं आहे. असं केल्याने Pitru तृप्त होतील आणि तुम्हाला आशीर्वाद देखील देतील.
या व्यतिरिक्त तुमच्या घरामध्ये जर अचानकपणे एक काळ्या रंगाचा कुत्रा तुम्हाला घराच्या आसपास किंवा तुम्ही बाहेर निघालात आणि अचानक तुमच्यासमोर काळ्या रंगाचा कुत्रा जर आला, तर अशा वेळेस त्या कुत्र्याला हडतोड न करता आणि घाबरून न जाता तुम्हाला त्या कुत्र्याला खायला घालायचं आहे. कारण काळ्या रंगाचा कुत्रा जर तुम्हाला पितृपक्षामध्ये दिसला तर तो पितरांचा दूत समजला जातो आणि अशा वेळेस पितरांच्या रूपामध्ये तो आपल्याला भेटायला आलेला असतो आणि त्याला जर आपण काही खायला दिलं तर पितृ तृप्त होतात, ते संतुष्ट होऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. या व्यतिरिक्त तुमच्या घराच्या आसपास एखादा काळ्या रंगाचा कावळा ओरडत असेल किंवा कबूतर ओरडत असेल किंवा इतर कोणतेही पक्षी अचानकपणे तुमच्या घराच्या आसपास आवाज करत असतील तर हा देखील अतिशय शुभ संकेत मानला जातो. कावळा किंवा इतर पक्ष्याच्या स्वरूपात तुमचे पितृ तुम्हाला भेटायला आलेले असतात. ते आवाज करत आहेत याचा अर्थ ते अतृप्त आहेत, म्हणूनच या पक्ष्यांना तुम्हाला खायला घालायचं आहे. कावळ्याच्या किंवा इतर पक्षाच्या स्वरूपात जर पितृ भेटायला आलेले असतील तर त्यांना आपल्याला खायला घालायचं आहे. कारण पितृ आपले अतृप्त आहेत, त्यांना तृप्त करण्यासाठी कावळ्याला खायला घातल्यानंतर ते तृप्त होऊन आशीर्वाद देतात. बघा, ज्यावेळेस आपण श्राद्ध किंवा पिंडदान करतो, माणूस मेल्यानंतरही पिंडदान केलं जातं आणि ते पिंड जर कावळ्याने शिवलं नाही तर ते अशुभ मानलं जातं. म्हणूनच कावळ्याला या पितृपक्षामध्ये अतिशय महत्त्व आहे. याशिवाय बघा, एक अतिशय शुभ संकेत पितृपक्षात जर तुम्हाला मिळाला तर पितृ अतिशय तुमच्यावरती तृप्त आहेत असा होतो. जर स्वप्नामध्ये तुमचे कधी न दिसणारे पूर्वज तुम्हाला स्वप्नामध्ये दिसले, मग ते तुमचे आई-वडील असतील किंवा आजी-आजोबा असतील, सासू-सासरे असतील, तर ते तुम्हाला हसताना दिसले तर हा अतिशय शुभ संकेत आहे. ते तृप्त आहेत आणि ते त्यांची तुमच्यावरती भरभरून अशी कृपा आहे. याशिवाय आपण पितृपक्षामध्ये घराची साफसफाई करत असतो, कारण त्यानंतर नवरात्रीला सुरुवात होते. मग आपल्या घराची साफसफाई करत असताना अचानकपणे आपल्याला जर आपल्या पूर्वजांचा फोटो दिसला किंवा त्यांची एखादी वस्तू आपल्याला साफसफाई किंवा आवरावर करत असताना मिळाली तर हा देखील एक शुभ संकेत आहे. पितृ आपल्याला त्या स्वरूपामध्ये दर्शन देत आहेत, त्यांची आठवण आपल्याला करून देत आहेत. त्यामुळे ती वस्तू असेल किंवा फोटो आहे तर त्याचं आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. त्या फोटो फ्रेमला स्वच्छ पुसून त्या वस्तूला देखील नीट आवरून आपल्याला घरामध्ये ठेवायचं आहे. या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये अचानक काही घटना घडणं किंवा घराच्या आसपास असलेल्या वातावरणामध्ये नैसर्गिक घटना घडणं, जसं की अचानकपणे वातावरणामध्ये बदल होणं किंवा अचानकपणे पाऊस पडणं, हे देखील अतिशय शुभ संकेत मानले जातात. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की पितृपक्षाच्या काळामध्ये पितृ हे आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये भेटायला येत असतात. त्यामुळे या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये तुमच्या घरासमोर कोणी जरी आलं किंवा काही मागायला आलं तर तो काही आपल्या घरातील सगळ्याच गोष्टी घेऊन जाणार आहे असं नाही, पण एखादी वस्तू जर तो मागायला आला असेल तर होऊ शकतं की ते पितृच असतील आणि त्या रूपामध्ये ते तुमच्याकडे काहीतरी मागायला आलेले असतील. तर त्या व्यक्तीला तुम्ही रिकामं पाठवू नका, काही ना काहीतरी यथाशक्ती तुम्ही त्याला द्या, दान करा. यामुळे देखील तुम्हाला पितरांचे आशीर्वाद लाभतील आणि तुमच्या पितरांना मोक्ष मिळेल.
तर पितृपक्षामध्ये या काही गोष्टी किंवा हे काही संकेत जे आहेत ते तुम्हाला मिळाले तर याकडे तुम्हाला दुर्लक्ष करायचं नाही, जेणेकरून पितृपक्षानंतर पूर्वज ज्यावेळेस इथून जातील त्यावेळेस ते तृप्त होऊन जातील आणि आपल्या मार्गामध्ये किंवा आपल्या प्रगतीमध्ये कोणतेही अडथळे येणार नाही. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री swami samarth.